आणि मुख्यमंत्री पदासंदर्भातली या घडीची मोठी बातमी आहे. शिंदेंच्या शिवसेनेकडून काल Ajit Pawar आंच्या राष्ट्रवादीला संपर्क करण्यात आल्याची माहिती मिळते आहे. मुख्यमंत्री पदासाठी eknath shinde यांना समर्थन देण्याची विनंती राष्ट्रवादीला करण्यात आली आहे. दोन्ही गटाच्या वरिष्ठ पातळीवरती काल चर्चा झाल्याची सुद्धा माहिती मिळते आहे. गणेश ठाकूर आमचे प्रतिनिधी याविषयीचे अपडेट्स देत आहेत. गणेश, आपण बघतोय की राष्ट्रवादी Ajit Pawar यांच्याकडून वारंवार Devendra Fadnavis आंना दुजोरा दिला जात होता मुख्यमंत्री पदासाठी आणि आता ही वेगळी बातमी.
बरोबर यामिनी, आणि प्रयत्न सुरू आहेत शिंदे कॅम्पकडनं, हे वारंवार प्रयत्न सुरू आहेत आणि वरिष्ठ पातळीवरती हे प्रयत्न झालेत, कारण पुढच्या अठ्ठेचाळीस तासामध्ये निर्णय भाजपच्या पक्षश्रेष्ठींकडनं येईल अशी अपेक्षा आहे.
हो.
त्याआधी जर Ajit Pawar गटाचा समर्थन त्यांना मिळाला आणि त्यांनी जर एकनाथ शिंदेंचं समर्थन केलं मुख्यमंत्री पदासाठी तर चित्र बदलू शकतं आणि यासाठीच ही जुळवाजुळवी म्हणा किंवा समर्थन घेण्याची घेण्याचा प्रयत्न शिंदे गटाकडनं करण्यात आला. काल अत्यंत मोठ्या वरिष्ठ पातळीवरती दोन्ही गटांमध्ये चर्चा झाली आणि एक तास मुंबई मुंबईमध्ये चर्चा झाली असं बोललं जात आहे आणि विनंती केली गेली आहे Ajit Pawar गटाला की त्यांनी मुख्यमंत्री पदासाठी eknath shinde यांच्या नावाला समर्थन द्यावं, जेणेकरून भाजपवर एक प्रेशर येईल आणि काही निर्णय घेण्यामध्ये त्यांची बाजू मोठी होऊ शकते किंवा त्यांची बाजू भारी होऊ शकते.
हम्म हम्म हम्म
प्रामुख्यानं आतापर्यंत जे चित्र झालेलं ते असंच आहे की Devendra Fadnavis हे कमबॅक करतात आणि मुख्यमंत्री पदात पद त्यांना मिळेल आणि त्यांच्या नेतृत्वामध्येच पुढचं सरकार चालेल आणि दोन डी सी एम असतील, ह्या सगळ्या बातमी येत आहेत आणि त्याबद्दल चर्चा होते.
अगदी
म्हणूनच जर त्या पदावर जायचं आहे तर Ajit Pawar गटाचा समर्थन, Ajit Pawar आंचं समर्थन अत्यंत महत्त्वाचं असेल.
अगदी
जर त्यांचं समर्थन मिळालं तर बाजू मजबूत होऊ शकते आणि यामुळेच हा प्रयत्न काल केला गेला.
हो नक्की
अद्याप Ajit Pawar गटाकडनं कोणताही निर्णय देण्यात नाही आला, कारण त्यांनी स्पष्ट केलेलं, त्यांच्या नेत्यांनी स्पष्ट केलेलं आहे की त्यांचा कल हा Devendra Fadnavis आंच्या बाजूला आहे किंवा भाजपच्या मुख्यमंत्र्यांच्या बाजूला आहे आणि म्हणून ही भेट झाली.
बर बरोबर अगदी गणेश, त्यामुळे आता बघावं लागेल नेमकं काय होणार आहे. धन्यवाद या अपडेटसाठी. निकालाच्या नंतर मुख्यमंत्रीपद कायम राहावं यासाठी एकनाथ शिंदेकडून दबावाचं राजकारण सुरू होतं. मात्र रामदास आठवलेंनी सांगितल्याप्रमाणे Devendra Fadnavis हेच मुख्यमंत्री होतील हा निरोप आता एकनाथ शिंदेपर्यंत पोहोचलाय आणि त्यामुळेच की काय आज एकनाथ शिंदेंची नाराजी ही स्पष्टपणे जाणवली आहे. सव्वीस अकराच्या हल्ल्यामधील शहीदांना श्रद्धांजली वाहण्याचा शासकीय कार्यक्रम हा मुंबईमध्ये पार पडला आणि यावेळेला शिंदे हे Devendra Fadnavis आंपासून काहीसे लांब राहिलेले बघायला मिळाले. शिंदे आणि फडणवीसांमधला हा दुरावा त्यांच्या देहबोलीमधून बघायला मिळालाय.
तर या कार्यक्रमाच्या वेळची ही दृश्य सुद्धा कॅमेऱ्यामध्ये कैद झालेली आहेत. या कार्यक्रमामध्ये शिंदे आणि फडणवीसांमधला हा दुरावा सुद्धा कॅमेऱ्यामध्ये चित्रित झालाय. भाजपला मुख्यमंत्रीपद मिळणार आहे आणि या सगळ्यावरून आता eknath shinde नाराज असल्याची चर्चा आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.